गाथा एस आर टी शेतकरी भागामध्ये आपण अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील शेतकरी आहे. सुरुवातीला त्यांचा परिचय करून घेऊ. नमस्कार सर,
नमस्कार,
आपला परिचय,
मी संतोषराव हरिभाऊ सपकाळ, राहणार सावरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
आपला मोबाईल नंबर.
पंच्याण्णव एकसष्ट नव्याण्णव अकरा सदतीस.
तर आपण एस आर टीला सुरुवात केलेली आहे.
हो, मी सुरुवातीला व्हिडिओ पाहता पाहता यूट्यूबवरचे श्री प्रतापराव दादा चिपळूणकर यांचा व्हिडिओ माझ्या पाहण्यात आले आणि त्या अगोदर तीन चार वर्षापासून मला आतल्या मनात असं वाटायचं की आपण काहीतरी खूप चुकीचं करत आहोत शेतीमध्ये. काही अनुभव यायचे परंतु त्याचा अर्थ कळत नव्हता. म्हणजे जास्त मशागत केल्यामुळे मशागत चुकून राहून गेली, पण तिथे फायदा वाटला, अशा काही गोष्टी घडल्या, त्याची कारणं समजत नव्हती.
बर.
आणि अशा याच्यात तो व्हिडिओ पाहायला मिळाला आणि त्यानंतर मग मला असं कळलं की भडसावळे दादा वैद्य साहेब हे अकोल्याला येणार आहेत प्रकाश गोपोर यांच्या त्या वेदनंदिनी फार्मवर.
हो.
ते माझे नातेवाईक असल्यामुळे मला त्याची माहिती मिळाली.
हो.
मी तिथे मग माझा मुलगा अधिक एक दुसरा माझा नातू, आम्ही त्यांना भेटायला गेलो की काय आहे पाहू हे आपण नेमकं.
बर.
पन्नास एक शेतकरी तिथे गोळा झाले होते. तर मग त्यांचं जे बोलणं आहे ते ऐकून मी प्रभावित झालो भडसावळे दादांचं, आणि ठरवलं की हे आता आपण या मार्गाने जायचं.
बर. हम्म. बर. आपली शेती किती आहे साहेब?
माझी शेती आहे आता मी सत्तर एकर आहे माझ्याकडे, म्हणजे माझी स्वतःची अठ्ठावीस आणि बाकीची माझ्या भावाची मी लागवड करतो आणि काही गावातली लागवड करतो मी.
बर. यावर्षी एस आर टी पद्धतीनं लागवड केलेली आहे. त्या शेताचा अनुभव सांगता येईल?
बोलू.
सांगा सर.
त्या शेतामध्ये तूर होती, तूर आणि सोयाबीन.
बर.
नऊ फूट अंतरावर तुरीच्या दोन ओळी, मधात सोयाबीनच्या चार ओळी.
बर.
तर सोयाबीन <laughs> वाढलं बिडलं, खूप वाढलं पडलं, काय ते पाच साडेपाच क्विंटल सोयाबीन एकराला झालं.
हम्म.
तूर चांगली झाली. आणि दरम्यान मग माझी अकोल्याला एस आर टी टीमसोबत आमची भेट झाली, त्यांचं बोलणं ऐकलं आणि मग ठरवलं की आपल्याला हे करायचं आहे. तर मी फक्त ती तूर सोंगून घेतली. त्यानंतर एक साधारण छातीच्या एवढ्या त्याच्या त्या तुरीच्या उभ्या काड्या होत्या, कारण वरचा वरचा फक्त शेंडे कापले होते मजुरांनी. तर त्याला ट्रॅक्टरच्या कटरनी कट करून घेतलं, फक्त खाली मग खोडं राहिले आणि बाकी सगळं हे जे याचा चुरा सगळा शेतात पडलेला होता.
ओके.
त्याला उन्हाळ्यात काही केलं नाही.
आणि पावसाळ्यात त्याच्यात डायरेक्ट पेरणं. ती तुरीचं एक ओळ आहे ती मधात ठेवून त्याच्या आजूबाजूला इकडून तिकडून कपाशीचे असे तीन फूट आणि मग तो सहा फुटाचा पट्टा, असं मी तीन बाय सहाची पेरणी केली.
ओके.
आणि मशागत ते कोणतीच केली नाही, फक्त माझ्याकडे रिजर आहे छोटं त्या पेरणी मशीनचं, त्या रिजरने फक्त मधात सरी पाडली, म्हणजे एक्स्ट्रा पाणी झालं तर निघून जावं वगैरे अशा करता. कारण सुरुवातला गादी आम्हाला अशासाठी नाही करता येत की आमची कोरडवाहू शेती आहे आणि ती जी पेरण्याची जी टोकन यंत्र आहे त्या टोकन यंत्राने एवढं मोठं सत्तर एकराचं पेरणं करणं शक्य नाही. आम्हाला पेरावं लागतं ट्रॅक्टरनं. त्यामुळे मी असं ठरवलं की आपण नंतर याला सरी पाडू. तर मी सरी नंतर पाडली होती. मग आंतरमशागत उन्हाळ्यातही नाही कोणती केली आणि पावसाळ्यातही काही नाही केलं. आणि सुरुवातीला मी त्याच्यावर पेरणीनंतर दहा दिवसानंतर तणनाशक मारलं, हिटवीड आणि व्हीप सुपर. त्यामुळे सुरुवातीच्या जवळपास एखादा महिना तणाचं नियंत्रण झालं, नंतर तण निघायला लागलं. ते तण निघायला लागल्यानंतर मी थोडंसं तण वर आल्यानंतर मी असं ठरवलं की आता आपल्याला, त्या दरम्यान माझा चिपळूणकर दादांशी बोलणं झालं होतं फोनवर.
ओके.
तर त्यामुळे की तणांचा नायनाट न करता तणांचं व्यवस्थापन करायचं हा विषय त्यांनी घेतला होता.
ओके.
चांगलं जवळपास माझं तीस बत्तीस मिनिटं बोलणं झालं होतं.
ओके.
तर तण कायमचे नायनाट न करता तणांपासून आपल्याला कर्ब मिळवायचा आहे म्हणून, आणि तणांचे इतका विविध प्रकारचा कर्ब, विविध प्रकारचे जीवाणूंचं खाद्य आणि जमिनीमध्ये पाणी मुरवणे, तणांच्या जाळ्यामध्ये ओल ओलावा धरून ठेवणे, हे खूप अनेक कार्य करतात तण. तर मग त्याच्यापासून मी प्रेरणा घेतली. सुरुवातला फक्त कपाशी लहान असताना एकदा हाताच्या निंदणीनं पराठी पुढे काढून दिली माझी कपाशी.
ओके.
कारण लहानपणी मला तणनाशक मारणं शक्य नव्हतं, कारण कसं लेबरच्या भरोश्यावर काम असतं सर्व.
ओके.
त्यामुळे मी ती रिस्क घेतली नाही. आणि नंतर मग ते तण वाढू दिलं. ते चांगलं जवळपास एक दीड फुटापर्यंत तण वाढलं सगळं, सगळ्याच प्रकारचं होतं ते. नंतर त्याला ब्रश कटर माझ्याकडे नसल्यामुळे लेबरच्या हाताने फक्त त्याला असं छाटलं, त्याचा विळा असते ना हातातला तो, त्याने फक्त आडवा मारायचा त्याच्यावर, त्याची हाईट कमी करून टाकायची, बाकी चार सहा इंच खाली तसंच सोडून दिलं.
हो.
त्यानंतर मग पुन्हा ते त्यातलं राहिलेलं तण काही ते पुन्हा वाढलेलं होतं, त्याला पुन्हा मग आम्ही तसंच केलं, त्याला पाडून टाकलं.
बर.
आणि सगळ्यात शेवटी मग जवळपास साधारण शंभर दिवस झाल्यानंतर त्याला गोल आणि ते दुसरं एक तणनाशक आहे ना गोल सोबत, हे युपीएलचं स्वीप पॉवर, हा याचा फवारा केला.
पॉवर, बर.
तर त्यातलं तर तण मेलं, बरंचसं मेलं, काही थोडासा केना वगैरे टाईपचं राहिलं होतं, काही नंतरही पुन्हा निघालं. ते जे आता निघालेलं मी तसंच ठेवलं त्याला, म्हटलं आता याला कपाशी चांगली जवळपास साडेपाच सहा फूट वाढली आहे, आता काही फरक पडत नाही आणि आता तणांचं आच्छादन होईल, तण ओले टिकवतील, आपला खर्चही वाचेल, अशा हिशोबाने ते तण मी आता कायम ठेवलेलं आहे. कपाशीची वाढ खूप चांगली आहे. अति पावसामुळे यावर्षी मालाची गळ झाली सुरुवातीला, सगळ्याच शेतात झाली, तशी यातही झाली, परंतु आता त्याला माल धरायचा वेग चांगला वाढलेला आहे. अजून एक फरक असा की त्या शेतातून जे दरसाल जे पाणी वाहायचं पाऊस जास्ती असला की त्या प्रमाणात यावर्षी पाणी वाहून बाहेर नाही गेलं, ते कमी वाहलं.
ओके. ओके.
<clears throat> कारण कसं आहे की आमच्या इथं रोडचे कामं लागले सुरू, त्यामुळे रोडची माती खोदून काठानं टाकल्या गेली. त्या शेतातून बाहेर जाणार आउटलेट जे होतं ते बंदच झालं.
ओके.
आता यावर्षी ज्या अति पावसाळ्यात तर ते शेत त्याचा उतार इकडे रोडकडे आहे अर्ध्या शेताचा, तर त्या तो म्हणजे माझा असा अंदाज होता की हे पण कमीत कमी तीस चाळीस फूट शेत असं पाण्यानं भरलेलं राहते पाऊस आला की जास्तीचा, पण तसं यावर्षी झालंच नाही.
हं.
पाणी पडायचं थोडंसं इकडे उताराकडे येत होतं, काही थोडंसं साचत होतं आणि बाकी पाणी जमीन पिऊन घ्यायची. हा एक फरक मला पहिल्या वर्षी जाणवला.
ओके.
तर असे ते फरक आहेत सगळे.
ओके.
आणि लोकांनी सुरुवातीला उन्हाळ्यात उत्सुकतेनं त्यांना वाटलं की बुवा हे काहीतरी सकाळी आता त्याची मशागत आळशीपणा करत असतील, चालढकल करत असतील, करतील करतील करतील. मी केलीच नाही, डायरेक्ट पेरणं सुरू केलं.
ओके.
मग लोक पाहायला लागले की अरे हे काय, काहीच केलं नाही, पेरून राहिले. तेव्हापासून लोकांच्या डोळ्यात होतं ते शेतकी आता कसं होते. असं करत करत आता सगळ्या पराठ्यांमध्ये माझी पराठी सगळ्यात चांगली आहे ती त्या शेतातली आमच्या गावात, कारण तिला जागा आहे वाढायला, तिचे शेंडे फुललेले आहे, झाडांमध्ये एक वेगळा जोम आहे, ताकद आहे
ओके. हो. हं.
जो इतर शेतांमध्ये नाही दिसत.
म्हणजे
त्यातलाही काही भाग आहे जास्त पाणी धरणारा, जिथे जरा थांबतेच पाणी, तिथली पराठी जरा हलकी आहे, त्याला काही इलाज नाही.
हो.
ते आता पा पाऊस बंद झालेला आमच्या इकडचा, आता या थंडीमध्ये ती पराठी वाढते एवढं निश्चित.
हो.
बारा एकराचं शेत आहे ते, त्याच्यामधला असा काही एखादा एक दीड एकराचा भाग आहे माझा.
ओके.
तिथून एकदम पाणी निघत नाही आणि ते ओलं राहते जास्ती आपोआप.
गावामध्ये एस आर टी करणारे पहिले शेतकरी आपण. असं.
हो, मी आणि एक आहे ना अजून सुभाष चौधरी म्हणून आहे, त्यांनी तर पूर्ण शंभर टक्के केलं. मी तरी सुरुवातीला गाद्या नाही केले.
हां.
सुभाषनी मंचनपूरचा आहे, म्हणजे सावरान मंचनपूर एकच आहे, मधात नाला आहे फक्त.
ओके.
आणि ते शेत याच शेताच्या जवळ आहे. त्यांनी उन्हाळ्यात ते नागर बिगर करून गाद्या चांगल्या परफेक्ट तयार केल्या आणि त्याला खूप फायदा आहे त्याचा सुभाषला.
सुभाष
चौधरी, सुभाष गजाननराव चौधरी.
त्यांचा मोबाईल नंबर आहे साहेब?
नव्याण्णव बावीस
नव्याण्णव ओके.
एकोणनव्वद पंचेचाळीस सत्तावन्न.
Okay sir. यांचे किती एकरवर एस आर टी आहे सर?
हा, आता या वर्षी सुभाषनं मला वाटते काहीतरी चार की पाच एकरावर गेले. पुढच्या वर्षी तो पूर्ण शेती करतो म्हणते.
ओके.
हम्म. आणि बाजूलाच आमच्या गाव आहे देऊळगाव. देऊळगावला भास्करराव गावंडे आहेत.
हो हो, भास्कर मी ऐकून आहे.
हा. हो, ते आता रिटायर झाले, तर त्यांनी या वर्षीपासून सुरू केलं.
हम्म. ओके.
आणि एक आहे अमित गावंडे.
हो.
अमितची आजच भेट झाली होती, खूप छान पराठी आहे माझी.
हम्म.
त्यांनी संकेत व्हेरायटी टाकली नाथ सीडची, खूप चांगली आहे पराठी त्या गादीमुळे, असं त्यांनी सांगितलं.
हम्म. हम्म.
त्याचं शेत जाऊन पाहायचं आहे मला. आणि एक आशेगावला आहे डोईफोडे माझ्या माहितीतले.
ओके.
हा, आशेगाव आमच्या उत्तरेकडून आहे लागून, ते आहेत एक.
हम्म हम्म.
त्यामध्ये एस आर टीची एस आर टीची गरजच आहे शेतकऱ्यांना, असं मला वाटायला लागलं. कारण कसं आहे की हे जे सगळे सुरुवातीला ज्यावेळी कपाशी निघाली एच फोर, तुम्ही तुम्हाला माहित असेल, संकरित चार सगळ्यात सुरुवातीला व्हेरायटी आली होती.
हो.
तर त्यावेळी आता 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 खूप अठरा वीस वगैरे लोक घेतात, दहा बारा पंधरा वगैरे घेतात.
बरोबर.
ती पाच सहा सात आठच व्हायची, परंतु तिला खर्च काहीच नव्हता.
हो. हम्म.
त्यानंतर मग रासायनिक खत वगैरे टाकत नव्हतो.
हो.
त्यानंतर मग आता रासायनिक खतांना ते वाढते व चांगलं पीक उत्पन्न वाढते म्हणून त्या सुरुवातीला रासायनिक खताला अमोनियम सल्फेट,
हो.
अजूनही जुन्या पिढीतले लोक खताला सल्फेटच म्हणतात.
बरोबर.
ते अमोनियम सल्फेट मग ते एक बॅग अर्धी अर्धी अर्ध्या एकराला अर्धी बॅग वगैरे टाकायची आणि तेवढं याच्यात खूप फरक दाखवायची पराठी. त्याच्यानंतर सुफला आलं, मग हे अर्ध अर्ध बॅग टाकायचे लोक, ते सगळे नव्हते टाकत, काही मोजके लोक टाकत होते. नंतर मग एक बॅग झालं, मग ते चालले चालले डोस वाढत वाढत आता चार पाच सहा बॅग टाकावं लागतात. खर्च हाताबाहेर चालले, फवारणी हाताबाहेर चालली. म्हणजे सुरुवातीला एच फोर आली त्यावेळेस काही तर लोकांनी फवारेच मारले नाही तरी त्यांना चार पाच सहा क्विंटल कापूस आपला तसा सहज व्हायचा, सहा सात क्विंटल पर्यंत. आता सायंदुने बारा घ्यायसाठी सुद्धा आता खूप खर्च करावा लागते आणि जमिनीचा पोत बदलत चालला. आता चप्पल घालून चालताना सुद्धा जमिनीचा फरक माहिती पडते, तेव्हा जमिनीचा पोत वेगळाच होता.
पूर्वी आणि आता असा काय बदल झाला सर?
हा.
की पूर्वी उत्पादन चांगलं यायचं, पिकाला गरज नसायची खताची म्हणा, आणि आता आवश्यकता का पडते, असं का बरं नेमकं?
हम्म. हम्म.
हो, आता हे संशोधन वगैरे काय झाले हे तर काही मला माहिती नाही, म्हणजे ते तो विषय घेत नाही मी.
ओके.
मला असं वाटायला लागलं होतं की लोक म्हणायचे रासायनिक खताने जमीन बिघडते,
ओके.
तणनाशक फवारल्याने जमीन बिघडते, परंतु मला काय इकडचं तिकडचं वाचायची माहिती घ्यायची सवय आहे.
हं.
मग मी असा विचार केला की राऊंडअप जमीन खराब होते म्हणतात, अमेरिकेवर तर राऊंडअप मध्ये बंदी नाही,
हं.
हा विरोधाभास कसा काय?
हं.
ह्या काही गोष्टी म्हणजे सहज सहज लोक जी समस्या दाखवायची ती तशीच आहे की नाही हे मला शंका यायची.
बरोबर.
त्यानंतर काय झालं की ही जी आंतरमशागत जी आहे की नाही पिकांची, म्हणजे पाऊस पडल्यानंतर जे केले आहे ते डवरे वगैरे हे जे मारले जातात, हे मी तसे तीन वर्षापासूनच मी कमी केले माझ्या मताने.
हं. हो.
कारण मला असं वाटायला लागलं की जास्ती जाऊन राहिलं.
हं.
ते माझं ते एक मत झालं की हे अनावश्यक मशागत केल्यामुळे काहीतरी गडबड होऊन राहिली आपली. कारण एक दोन तीन अनुभव असे आले की काही भागात मशागत केल्या गेली आणि काही भागातली काही कारणानं पाऊस आला म्हणून किंवा शेत खूप कडक पडलं म्हणून राहिली. तर जिकडची मशागत राहिली तिकडून मला कापूस चांगला झाला, जिकडून झाली होती तिकडून कमी झाला, हे अनुभव आले होते.
ओके.
पण असं नेमकं काय होतं हे कळत नव्हतं. म्हणून माझी शंका निर्माण झाली की काहीतरी आपलं चुकते. आणि शेणखत टाकणं तर अलीकडे आता बंद झालं होतं, कारण आता जनावरच नाहीत, लेबर नाही.
ओके.
नाही तर पहिले माझ्याकडेच म्हणजे जवळपास बैल बिल हे ते धरून तीस जनावरं होते, ते आता नाही आहेत. आणि फेरपालट करायचे लोक पहिले,
हो.
आता जमिनीचा फेरपालट बंद झाला. पहिल्यांदा मूग पराठी, उडीद पराठी असं मिश्र पीक पेरायचे. पहिल्यांदा मुगाचे पिकं गेले, नंतर उडदाचे पिकं गेले आमच्याकडचे. हा फेरपालटही बंद पडला आणि जमिनीचं कस वाढवणारे जे काही पिकं असतील थोडे ते सुद्धा बंद झाले.
हो.
याचा सगळा परिणाम अं, याच्यामुळे हे कुठंतरी जमीन खालावून राहिली, ती तब्येत जाणवायचं. सुरुवातीला जमिनीमध्ये जो नरमपणा होता तो आता राहिला नाही. तर मला आठवते की साधारण छाती एवढी किंवा डोक्यावरी जर पराठी वाढली ही तर चिमट्यानं उपडायला लागायची. आमच्याकडे ते लोखंडी चिमटे होते.
ओके.
ट्रॅक्टरच्या व्हीपासनं पराठी पडत नव्हती. आणि पाडलीच तर मग त्याचे असे ते खाली तसंच राहायचं, त्याच्या मुळ्यांवर हातात भर, आणि ते असं वरचा भाग फक्त तुटून यायचा.
हं.
आता तुम्ही डोक्यावरी पराठी सुद्धा तुम्ही हातानं उपटू शकता, त्याला खाली फक्त एक सहा इंचाची मुळी येते थोडीशी.
बरोबर.
म्हणजे कुठंतरी जमिनीमध्ये गडबड झालेली आहे आपल्या.
हो.
म्हणजे पहिले झाड जे फक्त पकडून ठेवायचं जमीनला, तसं आता राहिलेलं नाही. परंतु पद्धती सगळ्या जुन्या त्याच आहेत कायम.
त्यामुळे मी स्वतःहूनच मला असं वाटायला लागलं की उन्हाळ्यातली मशागत कमी करा. म्हणजे मी ती पणजी म्हणून एक प्रकार आहे आमच्या इकडे, पाच फाळ असतात,
हो.
तर त्यांनी जमीन फोडतातच आमच्या इकडे लोक. मी साधारण तीन वर्ष होऊन गेले पणजी बंद केली.
हं.
मी फक्त वरवर त्याला नुसतं जेमतेम हलकं काहीतरी काढायचं असं मी सुरू केलं.
हं.
आणि आंतरमशागत मी एकदम कमी केली, म्हणजे जमीनला त्या पराठीला भर द्यावा लागते, त्यामुळे तेवढ्यापुरतं मी भर देण्यापुरतं फक्त करायचं, बाकी इतर काही करायचं नाही.
हो.
तणनाशक वापरायची भीती मला मागच्या वर्षीपर्यंत होती,
ओके.
चंद्रशेखर दादाची भेट होईपर्यंत.
हं.
त्यामुळे भरपूर लेबर लावा, नाही परवडलं तरी निंदन करा, ते गवत उचला बाहेर टाका, हे काम आम्ही मागच्या वर्षीपर्यंत केले.
बर.
पण त्यात काय झालं की मागच्या वर्षी इतकीच भयंकर मजुरी वाढली की लोकांना दहा दहा हजार रुपये पर्यंत एकराला खर्च यायला लागले.
हो.
मागच्या वर्षी सुद्धा पाऊस भरपूर झाला,
बरोबर.
इतका खर्च करणं शक्य नाही, त्यामुळे निंदन लोकांनी बंद केलं. मग आता काय करायचं, मरता क्या ना करता, तणनाशकाची भीती किती जरी असेल तरी मागच्या वर्षी लोकांनी सर्रास तणनाशक वापरले.
बरोबर.
गुडघेवाळी पराठी आणि मांडी एवढं तण अशी परिस्थिती झाली होती.
हो.
आणि लोकांना काय वाटलं की आता हे तणनाशक मारले, ही पराठी मरल, आपल्याला याच्यात रब्बीत हरभरा पेरावा लागल.
हं.
पण आश्चर्य असं झालं की ते गवत हळूहळू मरत गेलं आणि साधारण पंधरा दिवसांना पराठीमध्ये इतका बदल पडला, सगळ्यांच्या हा अनुभव सगळ्यांना आला.
ओके.
मागच्या वर्षी म्हणजे आमच्या इकडे बारा तेरा चौदा पंधरा अठरा पर्यंत कापस झाले, एवढं गवत झाल्यावर.
ओके.
त्याचं कारण काही कळलं नाही. आता लोकांना काय वाटलं की बाबा बाय ऍक्सिडेंट काहीतरी झालं असेल, त्या एवढं गवत झाल्यावर पराठी पिकणं म्हणजे बा नशिबाचाच भाग आहे असं वाटायला लागलं.
हं.
आणि मागच्या वर्षी अनायासे पाऊस सुरू होता, त्यामुळे की मशागतही होऊ नाही शकली, आंतरमशागत डवरे वगैरे करतात ते.
ओके.
तर तो मुद्दा असा अनसॉल्ड म्हणजे न सुटला सुट्टाच राहिला तो.
हो.
मग चिपळूणकर दादांचे ते व्हिडिओ पाहण्यात आले माझे, मी ते डाउनलोडच करून ठेवले त्यांचे पूर्ण तेराही भाग,
हो.
ते पाहण्यात आले. नंतर भडसावळे दादांची भेट झाली, विठ्ठलरावांशी बोलणं झालं, रावसाहेब मोरे बोलले, अनिल निवळकरांनी समजावून सांगितलं. म्हटलं हे मग माझ्या डोक्यात थोडासा उजेड चमकला की तणनाशक मारल्यावर तण मेले, त्यांचं तिथंच जाग्यावर राहिल्यामुळे आच्छादन झालं, पुढे आंतरमशागत झाली नाही, त्यामुळे त्यांच्या मुळ्या रूट सिस्टीम सगळी तिथे कायम होती, ती कुजत गेली, त्या मुळ्यांच्या जाळ्यातलं पाणी नंतर झाडांना मिळत गेलं, कुजल्यामुळे सेंद्रिय पदार्थ मिळाले, जीवाणूच्या ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या, हे नंतर कळलं.
ओके.
पण ही कारण मीमांसा त्यावेळी नाही कळली आम्हाला की आपल्याला पीक का झालं. आपण जिथं समजत होतो की इथं हरभरा पेरा लागल किंवा कोरभर होणार नाही आता, तिथे कापसं झाले चांगले. मग गवताची भीती निघून गेली. आता गवताला घाबरायचं नाही, बिलकुल ठरवून टाकलं आता.
ओके.
असे ते बदल होत गेले हळूहळू.
यावर्षी नवीन पद्धतीने आपण लागवड केलेली आहे, जे तीन बाय तीन बाय सहा अशा पट्टा पद्धतीमध्ये.
हो, तीन बाय सहा. हो. हो.
तर ह्या सहा बा सहा फुटाचा जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये तण राख तणाचं राखण केलं आपण, बरोबर?
हो. हो. हो.
तर आपल्याला त्याचा काही आपल्या पिकावर दुष्परिणाम किंवा चांगला परिणाम असं काय सांगता येईल?
दुष्परिणाम मला तरी कोणता दिसला नाही. पण आमच्या गावातले लोक शेजारी पाजारी वगैरे मला डायरेक्ट नव्हते म्हणत माझ्या मुलाला किंवा आमच्या माणसांना की बुवा पिकात गवत ठेवलं त्यानं कीड वाढते.